महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या अधिवेशनात महाराष्ट्रातील कायदा आणि सुव्यवस्थेवर सविस्तर स्पष्टीकरण दिलं आणि महाराष्ट्र महिलांसाठी सर्वाधिक सुरक्षित असून महाराष्ट्र महिलांसाठी असुरक्षित आहे असे जे चित्र रंगवलं जातं ते सर्वस्वी चुकीचं आहे असं विधान केलं. एकीकडे सरकारी माध्यमांच्या हवालानुसार दर दिवसाला राज्यातील सत्तर मुली गायब होतात ही वस्तुस्थिती आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये महाराष्ट्रातील जवळपास नव्वद हजार महिला मुली गायब झाल्या. या महिला आणि मुलींचं अपहरण झालं किंवा त्या फूस लावून पळून गेल्या तर या पोलीस किंवा गृह खात्याच्या चौकशीचा विषय आहे. मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं महिला किंवा मुली गायब होणं ही पुरोगामी महाराष्ट्रासाठी अतिशय लाजिरवाणी आणि गंभीर बाब आहे. सरकारच्या गृह मंत्रालयाच्या वतीनं राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनात याबाबत सविस्तर असं स्पष्टीकरण दिलं. मात्र ही माहिती बरीचशी विरोधाभास निर्माण करणारी वाटते. या बाबतीत राज्य दहाव्या क्रमांकावर असल्याचं सरकारकडून सांगितलं जातं. मात्र राज्यातील मुलींच्या आणि महिलांच्या गायब होण्यासोबतच कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती फारशी चांगली नाही असं सामाजिक विश्लेषकांकडून वारंवार सांगितलं जात आहे. येणारं वर्ष हे निवडणुकांचं वर्ष राहणार असून त्या पृष्ठभूमीवर राज्य आणि राज्यकर्त्यांकडून मुद्दामून जातीय तेढ निर्माण केली जाऊ शकते. तेव्हा सामान्य माणसांनी या गोष्टीपासून लांबच राहणं आवश्यक आहे. एकीकडं ऐन वयात आलेल्या मुलांची मुलींची लग्न जुळत नाहीत, मात्र सरकार याबाबत कुठलीच उपाययोजना करायला तयार नाहीत. सातत्यानं बेरोजगारी, महागाई वाढत आहे. हाताला काम नाही म्हणून तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढलं. त्यातच नोकरीच्या संख्येमध्ये घट झालेली असताना सरकारकडून विविध यंत्रणेमार्फत नोकरीसाठी जागा काढल्या जातात. मात्र त्या जागांची अर्ज करण्यासाठी आकारली जाणारी फी ही हजार रुपयांपर्यंत आहे. त्यामुळे एखादा बेरोजगार तरुण जर महिन्यामध्ये दहा जागांसाठी अर्ज करत असेल तर त्याला दहा हजार रुपये फी मोजावी लागते आणि परीक्षेला जाणं येण्यासाठी परत दहा हजार रुपये खर्च करावे लागतात. यावर सरकारचं कुठलंच नियंत्रण नाही. वास्तविक रोजगार पुरविणं ही सरकारची जबाबदारी असते, मात्र सरकार रोजगाराच्या माध्यमातून स्वतःच्या तिजोरीत करोडो रुपये भरून घेत आहे. पंचवीस जागांसाठी पाच पाच लाख अर्ज येतात आणि त्यातून हजार हजार रुपये फी गोरगरिबांकडून परीक्षेसाठी किंवा आवेदनासाठी वसूल केली जात आहे. ही वस्तुस्थिती आहे.
लग्न जुळत नाहीत म्हणून अनेक ठिकाणी विवाह इच्छुक तरुणांनी मोर्चे काढून किंवा वेगवेगळ्या माध्यमातून याकडं सरकारचं लक्ष वेधलं आहे. मात्र लग्न का जुळत नाहीत हा सर्व समाजाचा गंभीर प्रश्न बनला आणि याकडे सरकार फारसं गांभीर्यानं पाहत नाही किंवा विधानसभेच्या एकाही सभागृहामध्ये हा प्रश्न गांभीर्यानं चर्चेला आला नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा सरकारनं या गोष्टीचा गांभीर्यानं विचार करावा, फसवणूक करणाऱ्या विवाह संस्थांविरुद्ध कठोर कारवाई करावी आणि समाजासाठी चांगलं कार्य करणाऱ्या विवाह संस्थांना वधूवर परिचय मेळावे आयोजित करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं, ही सार्वत्रिक मागणी.